मंडळी, शाळेपासून आपल्याला नित्याने करण्याच्या गोष्टी सांगितल्या जातात. त्यापैकी दात घासणे, आंघोळ करणे आणि नख कापणे हे महत्त्वाचे असते. तसंच नखांची स्वच्छता पाळणे हे देखील त्यामध्ये फार महत्त्वाचं काम आहे. मित्रांनो, शरीर स्वच्छ करण्यामध्ये आपले नख स्वच्छ करणे आणि कापणे देखील महत्त्वाचं आहे. ते जर केले नाही तर यामुळे आपल्याला पोटाचे आजार होतात. नखे जर आपली लांब असतील तर त्यात घाण साचते, त्यामुळे ते कापणे किंवा साफ करणे हे अत्यंत गरजेचे असते. नखं कापण्यासाठी नेलकटरचा वापर केला जातो, पण या नेलकटरमध्ये तुम्ही दोन चाकू कधीतरी पाहिले असतील. ते दोन चाकू नक्की कशासाठी असतात किंवा त्यांचं खरं काम काय असतं हे तुम्हाला माहिती आहे का? चला जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण व्हिडिओचं नोटिफिकेशन आपल्याला मिळत राहील. मंडळी, अनेकांना याचा उपयोग माहीत नाही आहे, मात्र वास्तविक नेलकटरचे काम फक्त नखे कापण्यासाठीच असतो. त्यामुळे नखं कापण्याशिवाय त्याचा आणखी वापर होत नाही. मग अशा परिस्थितीत त्याची उपयुक्तता वाढवण्यासाठी त्यात दोन चाकूसारखे उपकरण जोडण्यात आले आहेत. यामध्ये नखे कापण्याशिवाय इतर अनेक कामामध्ये याचा आपल्याला उपयोग करता येऊ शकतो. तर आता नेल कटरमध्ये असलेल्या या दोन धारदार गोष्टीचा वापर कशासाठी करतात ते आपण पाहूयात. नेल कटरला दोन सुऱ्या जोडल्यानंतर नेल कटरची उपयुक्तता एवढी वाढली आहे की आता तुम्ही कोणत्याही सहलीला सोबत घेऊन याला जाऊ शकता. तिथे तुम्ही ते अनेक कारणांसाठी वापरू शकता. तुम्हाला बाटलीचे झाकण उघडायचे असेल तर त्यासाठी नेल कटर वापरा किंवा नेल कटरवर एक लहान वक्र आकाराचा चाकू असतो, त्याच्या मदतीने तुम्ही बाटलीचे झाकण उघडू देखील शकता. तुम्ही जर सहलीवर असाल किंवा घराच्या जर बाहेर असाल तर या छोट्या चाकूच्या मदतीने तुम्ही लिंबू, संत्री किंवा अशा प्रकारची कोणतीही छोटी वस्तू तुम्ही सहज कापू शकता. तर काही लोक या चाकूच्या धारदार टोकाचा वापर करून नखांची घाण देखील साफ करू शकतात, पण असे करणे काही तज्ज्ञांच्या मते योग्य नाही, कारण जर थोडीशी चूक झाली आणि त्याची तीक्ष्ण टोके हे तुमच्या बोटाला टोचू शकतात आणि तुम्हाला काहीतरी दुखापत होऊ शकते. त्यामुळे अशा प्रकारचा प्रयत्न कोणीही करू नये ही आपल्या सगळ्यांना विनंती. मित्रांनो, आपल्याला ही माहिती कशी वाटली ह्या मला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि चॅनलवर नवीन असाल तर पुन्हा एकदा आपल्याला विनंती असेल की चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आमच्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन आपल्याला मिळत राहील आणि कोणताही व्हिडिओ आपल्याकडून मिस होणार नाही. आजच्या पुरतं इथंच थांबतो. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये एका वेगळ्या विषयासह.